सगळ्यांसाठी महत्वाची सूचना. वार शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटावरती सगळ्यांनी यूट्यूबच्या चॅनलवरती आपल्या क्लासवरती लाईव्ह यायचे, कारण आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत जो ज्ञानदानाचं पवित्र काम शिखरावर नेणारा ध्येयवेडा शिक्षक आहे, ज्यांचं नाव श्री Supekar sir आहे. जसं प्रत्येक घरामध्ये सात वाजले की एक प्रत्येक मालिका चालू होते, त्याच प्रकारे आज पहिल्यांदाच यूट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला आयुष्याची मालिका बघायची आहे आपल्या आदर्श शिक्षकाकडून, Supekar सरांकडून. सो सगळ्यांना ही विनंती आहे की ज्या शिक्षकाने किंवा ज्या माणसाने त्याचं संपूर्ण आयुष्य पणाला लावून आपल्या घरातली एखादी तरी पिढी सुधारली असेल किंवा एखादी तरी पिढी शिकवली असेल आणि त्यांना त्यांच्या ध्येयाकडे नेलं असेल, तर आज आपण त्यांच्यासाठी आपल्या संपूर्ण दिनचर्येमधून किंवा आपल्या संपूर्ण आयुष्यामधून त्यांना थोडा वेळ देऊ शकतो. नक्की ते काय सांगतात किंवा कोणत्या गोष्टी त्या आपल्याला समजून सांगतात किंवा कोणत्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर आपण ह्या मालिकेत चर्चा करणार आहोत. सो सगळ्यांना विनंती आहे की शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला सगळ्यांनी आपला क्लास या प्लॅटफॉर्मवरती लाईव्ह यायचंय, जेणेकरून याच ध्येयवेडा शिक्षकाला भेट देता येईल आणि या आयुष्याच्या मालिकेला समजून घेता येईल. धन्यवाद.